हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेले आहे गावाकडं, कारण माझ्या वडिलाला बरं नाही. 15 दिवस ॲडमिट होते आणि आता घरी आणलेलं आहे. तर माझ्याकडेच होते, तर मला काही राहत नव्हतं. मग मी माझ्या वडिलाकडं आलेले आहे भेटायला वडिलाला. तर वडील आजारी आहेत. तर हे माझ्या वडिलांचं घर आहे. आई इकडं काहीतरी करते. आणि माझ्या वडिलाचं घर मारुतीच्या एकदम असं समोरासमोर आहे. बघू शकताय, हे दिसते ते मारुतीचं मंदिर आहे आणि हे माझ्या वडिलाचं घर आहे इकडे आणि समोरासमोर आहे. अंगण मंदिराचं आणि माझ्या वडिलाच्या घराचं एकच आहे. बघू शकताय, एकदम असं छान असं मारुतीच्या समोरासमोर घर आहे. नंतर 5 वाजले होते. चहा वगैरे घेऊन आम्ही शेतात गेलेले आहे. शेतात मला जावंसं वाटते, खूप करमते. तर हे रेल्वे पटरी आहे. रेल्वे पटरी ओलांडून शेतात जावं लागते. तर माझ्या वडिलाच्या शेतातूनच गेलेली आहे रेल्वेची पटरी आणि हा रोड पण माझ्या वडिलाच्या शेतातूनच गेलेला आहे. बघू शकताय, रोडाच्या खालची जमीन पण ती माझ्या वडिलाची आहे आणि ही वरची पण आहे. तर शेतामध्ये सध्या आता कांदा काढून टाकलेला आहे. तर हे तुम्हाला मी असं कांदा झाकून ठेवावं लागते. तर बघू शकताय, मी तुम्हाला असं काढून दाखवते. तर कांदा असं आत्ताच काढलेला आहे, 8 दिवस झालं. तर त्याला असं झाकून ठेवावं लागते पाथीनं, त्याच कांद्याच्या पाथीने झाकून ठेवावं लागते. तर असं हे झाकून ठेवलेलं आहे कांदा, इकडं पण आहे आणि हे पण आहे. तर असा कांदा ठेवलेला आहे. तर मी अजून झाकून टाकते याला. तर इकडं काकाचे मुलं खेळत आहेत, बघू शकताय. मस्त छान अशी गार सावली आहे. 5 वाजलेली आहेत संध्याकाळची. मस्त छान असं शेतातलं संध्याकाळचं वातावरण आहे. खूप छान करमते शेतामध्ये. आणि लहानपणच्या बालपणच्या आठवणी अशा. तर छोटे छोटे असे आंबे आहेत. आंब्याच्या झाडावर असं मुलं खेळतात आणि एकदम छोटे आंबे आहेत. तर मोठा आंबा आहे ते ते थोडंसं लांब आहे, हे आहे तर जवळ आहे. तर इथंच मी आलेले आहेत. बघू शकताय, काकाची मुलं मस्त छान असे झाडावर खेळतात आंब्याच्या. छोटे छोटे झाडं आहेत, तर ये जा ये जा करतात असं झाडावरती. आंबे पण एवढं खाली आहेत की आपण बसून पण आंबे तोडू शकतो. आणि आंबा तर फारच गोड आहे, अजिबात आंबट नाही आणि एकदम असं खायला पण मस्त छान आहे आंबा हे. बघू शकताय, खाली बसूनसुद्धा असे डोक्याला लागतात, एवढं छान आहे. आम्ही समोर आलेले आहे, सर आता पाठीमागनं येत आहेत. आम्ही शेतात आले आता आणि नंतर सर आले, आम्ही अगोदर आले होते. कच्च्या कैऱ्या बघून खरंच बालपणीच्या आठवणी खूप येतात. आम्ही असं भरपूर कैऱ्या दगडानं पाडून पाडून खायचो. आता कसं आहे, हे बारका आंबा आहे आणि मोठा आंबा अजून लांब आहे तिकडे, म्हणून मोठ्या आंब्याकडे काय गेले नाही. तर माझ्या वडिलाच्या शेतात भरपूर सारे आंब्याचे झाडं आहेत. तर हे लहान सध्या आहेत, बघू शकता. मस्त छान असे खाली खाली आंबे आलेले आहेत. बसूनच मी बघते कैऱ्या ह्या, तर मस्त गोड आहेत. मला पण असं दगडानं फोडून कधी खाईल असं झालं. तर मी आता तोडते. तर 2-3 तोडून घेतलेले आहेत, बघू शकताय. आता मी दगडानं ठेचून असं मीठ लावून आंबा खाणार आहे, कैरी खाणार आहे. तर ही असं शेतामध्ये ताज्या ताज्या कैऱ्या तोडून खाण्याची ही खरंच वेगळीच मजा असते. हे शेतकऱ्याच्या मुलीलाच माहिती असते. आमचं बालपण पूर्ण असं शेतात इथं गेलेलं आहे. तर मस्त छान असं मीठ लावून असं कच्च्या कैऱ्या खाते आणि गोड आहे. एक आंबा एकदम गोड आहे आणि एक थोडंसं आंबट आहे. तर आंबट पण खाल्लेलं आहे आणि गोड पण आंबा आम्ही असं फोडून खाल्लेलं आहे. खूप छान लागतात. इकडे काका वगैरे असे इकडे बसलेले आहेत, त्यांनी पण खात होते. आणि हे काकाचे मुलं आहे, छोटे छोटे खेळत होते. इकडे काकू आहे, ते कांद्याची पात असं कट करत होती. बघू शकता आई आणि काकू आहे. तर भाजी करायला नेणार आहे मी थोडीशी कांद्याची पात काकूकडून, तर घेतलेली आहे. तर मस्त छान असे कैऱ्या वगैरे आमच्या खाऊन झालेले आहेत. एकदम अशा खालीच कैऱ्या आहेत झाडाला, तर मस्त गोड कैरी आहेत. घरी आलं म्हणजे शेत आणि घर जवळजवळच आहे, कधी शेतात येईल असं वाटते. तर आता सध्या शेतामध्ये काही नाही, पूर्ण असं एप्रिल महिन्यात काय असणार आहे. कांदे होते, कांदे काढून टाकले, हळद पण काढलेली आहे. तर मस्त छान अशा कैऱ्या वगैरे आम्ही खाल्लेले आहेत. आणि इकडे लिंबाचं झाड आहे लागूनच, त्याला भरपूर सारे असे लिंब लागलेले आहेत. बघू शकताय आपल्याला मे महिन्यामध्ये असं लिंब भेटत नाही, तर गावाकडं असं सहज कुणी पण मागितलं तर एक नाही म्हटलं तर 10-12 लिंबू तर घेऊन जातात. एवढं गावाकडले माणसं असं मनमोकळे असतात, खरंच अजिबात कंजूशी करत नाहीत. एक मागितला तर 5-6 तरी न्या म्हणतात. एवढं असं भरपूर लिंबू पण लागितले आहेत. तर काकाच्या लिंबूला ये जा असं कोणी पण सहज घेऊन जाते सरबत करायला कशाला, तर असं भरपूर असं कोण कोण घेऊन जाते. रस्त्यावरच लिंबाचं झाड आहे लिंबोणीचं, हे बघू शकताय भरपूर सारे असे लिंब आलेले आहेत. आणि सर 1 2 3 असं घेतात, मोठे मोठे आहेत ते, रसदार काढा म्हणले, अजून काही एवढं पिवळे असं झाले नाहीत. तर हे आहे आमचं आंब्याची शेती. तर इकडं आम्ही दुसऱ्या आंब्याला आलेले, हे पण खूप असं आंबा आलेला आहे. तर एकदम छोटे आंबे आहेत हे. आणि गावरानी आंबे खाण्याची ही खरंच खूप छान अशी चव लागते. हे पिकल्याच्या नंतर तर घरी निघालेली आहे. तर रेल्वे चालली, बघू शकता रेल्वे पण आता चालली, ही रेल्वे दिसत आहे समोरून. आता आम्ही घराकडे निघालेले आहे. घरी आल्याच्या नंतर आईने मस्त छान अशी कांद्याची पात बनवलेली आहे. खमंग अशी चुलीवरची कांद्याची पात आईनेच बनवलेली आहे. इकडे चिरून ठेवलेली आहे आई चटणी, चूल पण आता इकडे पेटवलेली आहे. मस्त खमंग अशी चुलीवरची कांद्याची भाजी, कांद्याच्या पातीची भाजी बनवलेली आहे आईनं, बघू शकताय मस्त अशी. मला फार आवडते कांद्याची पातीची भाजी, तर मीच कर म्हणले आईला. तर मस्त छान अशी खमंग आईने बनवलेली आहे. आणि आईकडे आल्याच्यानंतर आईच्याच हातचं खावंसं वाटतंय खरंच. मी बाकीचे सर्व कामं करते म्हणले, पण तूच स्वयंपाक कर आईला असं सांगितलेलं आहे. खमंग असं चुलीवरची कांद्याची भाजी बनवलेली आहे कांद्याच्या पातीची. आणि आईने भाकरी बनवलेल्या आहेत खमंग अशा चुलीवरच्या भाकरी आणि कांद्याची भाजी. नंतर मग ताकाची कढी पण बनवलेली आहे आणि कैरी तोंडी लावण्यासाठी. आज संध्याकाळचं अप्रतिम जेवण झालेलं आहे पोटभर. आईच्या हाताची चवच वेगळी असते खरंच, कधी खाईन असं वाटते आईनं बनवली की. गरमागरम आई करायला लागली की मला तर जेवायलाच बसावंसं वाटते. मस्त छान वडील आणि सर इकडं आई जेवायला बसली, तर पोटभर जेवण झालेलं आहे.